नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो केंद्र सरकार देशामधील शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळत आहे असे सध्या वाटत असून केंद्र सरकारच्या या कृतीमुळे देशामधील शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की केंद्र सरकारकडून मागील एक महिन्यापासून पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येत नाहीये व त्यांना या विसाव्या हप्त्याबद्दल विचारले असता त्यांच्याकडून कोणतीच अधिकृत अशी माहिती देखील जाहीर करण्यामध्ये येत नाहीये. तसेच तुम्हाला माहीत आहे की स्वतः केंद्र सरकारने अधिकृतपणे जाहीर केली होती की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काल म्हणजे अठरा जुलै रोजी बिहार राज्यामधील मोतीहारी या ठिकाणाहून तुम्हाला पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येईल. परंतु काल नरेंद्र मोदी यांचा तो कार्यक्रम देखील पार पडला, परंतु यावेळेस देखील या हप्त्याचे वितरण केंद्र सरकारच्या मार्फत करण्यामध्ये आले नाही. शेतकरी मित्रांनो, मागील एक महिन्यापासून ही चौथी वेळ होती ज्यावेळेस हप्ता वितरणाच्या तारखेमध्ये बदल करण्यामध्ये आला. कारण की पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता जून महिन्यामध्ये वाटप करणे केंद्र सरकारला बंधनकारक होते, परंतु जुलै महिना संपत आला तरी देखील या हप्त्याचे पैसे अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये केंद्र सरकारने जमा केले नाहीयेत. सुरुवातीला केंद्र सरकारकडून पंधरा जून रोजी हा विसावा हप्ता वाटप करण्यामध्ये येईल अशा प्रकारची माहिती जाहीर करण्यात आली, परंतु यानंतर पुन्हा एकदा या तारखेमध्ये बदल करून अठ्ठावीस जून रोजी या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येईल अशा प्रकारची माहिती स्वतः केंद्र सरकारने जाहीर केली होती. परंतु जून महिन्यामध्ये देखील या हप्त्याचे वितरण न झाल्यामुळे केंद्र सरकारने जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे चार ते पाच जुलै दरम्यान हा विसावा हप्ता नक्की देशाचे पंतप्रधान वाटप करणार आहेत अशा प्रकारची माहिती जाहीर केली. परंतु पुन्हा एकदा या तारखेमध्ये बदल करून अठरा जुलै रोजी हा विसावा हप्ता बिहार येथून वाटप करण्यामध्ये येणार आहे. शेवटी अशा प्रकारची माहिती केंद्र सरकारने पुन्हा दिली, परंतु काल अठरा तारीख देखील मागे गेली असून केंद्र सरकारने पुन्हा एकदा आपला शब्द पाळला नाही आणि या योजनेच्या हप्त्याच्या तारखेमध्ये पुन्हा एकदा बदल केला गेला. आता केंद्र सरकारकडून म्हणजे स्वतः कृषी विभागातील अधिकाऱ्याकडून देण्यामध्ये येत असलेल्या माहितीनुसार तुम्हाला पी एम किसान योजनेचा हप्ता येणाऱ्या पंचवीस जुलै रोजी वाटप करण्यामध्ये येईल असे बोलले जात आहे. परंतु या गोष्टीवर केंद्रीय कृषी मंत्री किंवा पी एम किसान योजनेच्या अधिकृत अशा पोर्टलवर ही तारीख जाहीर होईपर्यंत याबद्दल फिक्स असे बोलले जात नाहीये. त्यामुळे कदाचित येत्या दोन ते तीन दिवसामध्ये यावर केंद्र सरकारकडून काही ना काहीतरी अपडेट देण्यामध्ये येईल. याबरोबरच शेतकरी मित्रांनो, आपल्या राज्यामधील शेतकरी राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेबद्दल देखील सतत विचारपूस करत आहेत व नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कदाचित राज्यामधील शेतकऱ्यांना या पी एम किसान योजनेच्या हप्त्याच्या अगोदरच वाटप करण्यामध्ये येईल अशा प्रकारचे संकेत मागील दोन दिवसापासून मिळत आहेत. कारण याबद्दल स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी संवाद साधतेवेळेस म्हटले होते की पुढील दोन दिवसामध्ये म्हणजे येत्या सोमवारपर्यंत आपल्या राज्यामधील पी एम किसान योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळत असलेल्या शेतकऱ्यांना आम्ही या योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये वाटप करणार आहोत. त्यामुळे कदाचित पुढील दोन दिवसामध्ये म्हणजे येत्या सोमवारपर्यंत तुम्हाला पी एम किसान योजनेच्या हप्त्या अगोदरच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता राज्य सरकारच्या मार्फत तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येऊ शकतो, अशा प्रकारची माहिती सध्या समोर येत आहे. तर मग अशा प्रकारे तुम्हाला आता पुढील दोन ते तीन दिवसामध्ये पी एम किसान योजनेच्या हप्त्या अगोदरच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येईल, अशा प्रकारची माहिती मिळत आहे. तर मग अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.